नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चिंचाले केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान, एकूण एकोणपन्नास गट पडले आणि टॉपच्या लढत आपल्याला बघायला भेटल्या आणि त्याच्यापेक्षा जास्त आता सेमीच्या लढत, टॉपच्या लढत सेमीच्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा आपला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि मेहरबान सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर उर्मिलाताईंचा अर्जुन आणि सिंगम ही जोडी आपला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आबांचा पाकऱ्या आणि हारण्या ही जोडी सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर घरणिकीच्या राजाच्या गटात विजय मिळवलेली गाडी अ, जलवा आणि पुष्पराज आपला सेमी क्रमांक सहा अ, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वाटेगावचा बादल आणि सावकार ही जोडी आपलं सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बाब्या कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरून आपला बकासूर आणि गाणंदकरांचा बाब्या ही जोडी पळताना दिसणार आहे. तसेच कंदूरचा राजा आपला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.